स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त लक्षवेधी व्याख्यानमाला. महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री दिवंगत नेते आर आर आबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त आणि स्मृती दिनानिमित्त दरवर्षी रोहित दादा कल्चरल ग्रुप तासगाव यांच्याकडून सातत्यानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील आर आर आबा पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त रोहित दादा कल्चरल ग्रुप तासगाव यांच्याकडून या लक्षवेधी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आले. उद्या सत्तावीस फेब्रुवारी पासून ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत असं सलग तीन दिवस ही व्याख्यानमाला होणार आहे. या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफतायत शिवचरित्र अभ्यासक प्राध्यापक अरुण घोडके. त्यांच्या व्याख्यानाचा विषय आहे असे होते शंभूराजे. या व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणार असून त्या दिवशी आर आर आबा पाटील यांच्या मातोश्री श्रीमती भागीरथी पाटील यांची प्रकट मुलाखत होणार आहे. ही मुलाखत सुप्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव हे घेणार असून त्यांच्या मुलाखतीचा विषय माझा रावसाहेब आबा हा असणार आहे. आणि या व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प गुंफतायत प्राध्यापक वसंत हंकारे. त्यांच्या व्याख्यानाचा विषय बाब समजून घेताना. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती तहसीलदार रवींद्र रांजणे साहेब, मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथजी वाघ आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव. या व्याख्यानमालेचं उद्घाटन युवा नेते रोहित पाटील यांच्या हस्ते होणार असून ही व्याख्यानमाला उद्या सत्तावीस फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अशी सलग तीन दिवस होणार असून या व्याख्यानमालेचं ठिकाण साने गुरुजी नाट्यगृह तासगाव इथं आहे. या व्याख्यानमालेचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन देखील रोहित दादा कल्चरल ग्रुप तासगाव यांच्याकडून करण्यात आले आहे.